Aku's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत. रविवार स्पेशल रेसिपीमध्ये आज आपण बेसन बर्फी करणार आहोत. हे सर्व साहित्य मी घेतलं आहे. हे आहे साजूक तूप, बेसन पीठ, बदाम आणि वेलची, मसाला हे आहे, मैदा आहे, नंतर खवा आहे, दूध. अकूज किचनमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. आजची ही दुसरी रेसिपी आहे माझी, गोड गोड रेसिपी. आज आपण याच्यात गोड रेसिपीमध्ये करत आहोत ते बेसन बर्फी. मी सर्व साहित्य घेतलं आहे. बेसन पीठ आहे, हे साजूक तूप आहे, मैदा आहे, बदाम आणि वेलची आहे, साखर, थोडा खवा आणि दूध. तर सुरू करूया बेसन बर्फी. सर्वात आधी आपल्याला तूप हे गरम करून घ्यायचं आहे. आपल्याला आता हे बेसन पीठ एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडा मैदा आपण ह्यात टाकणार आहोत आणि तूप आणि दूध ह्याच्यातमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघत रहा Aku's Kitchen, मस्त खा, स्वस्थ रहा, बघत रहा रविवार स्पेशल रेसिपी बेसन बर्फी. छान मळून घेतलेलं आहे. आता हे आपण चाळणीने या आपल्या पॅनमध्ये काढणार आहोत आणि मग तुपामध्ये चांगलं त्याला आपण भाजून घेणार आहोत. मी पीठ आता छान चाळून घेतलेलं आहे आणि मिक्सरमध्ये फिरूनसुद्धा घेतलेलं आहे त्याला. आता ह्याला मी मंद आचेवर चांगलं भाजून घेणार आहे आणि याच्यात आता मी आपलं तूप टाकून घेतो. बघत रहा Aku's Kitchen, मस्त खा, स्वस्थ रहा आणि बघत रहा रविवार स्पेशल रेसिपी बेसन बर्फी. न थांबता आपल्याला ह्याला मिश्रणाला सारखं हलवत राहायचं आहे, <clears throat> ढवळत राहायचं आहे. त्याला त्याला सूट झाला पाहिजे चांगलं ते, त्याच्यामुळं त्याला एका जागी त्याला सेट करायचं आहे. Aku's Kitchen, मस्त खा, स्वस्थ रहा.
बघा, हळूहळू आपल्या बर्फीचा रंग बदलतोय. त्यासोबत आता आपल्याला पाकाची पण तयारी करून घ्यायची आहे. मी पाकासाठी 1 वाटी साखर आणि अर्धाच वाटी पाणी घेतलेलं आहे. ही बर्फी आता चांगलाच त्याने रंग आलेला आहे, मस्त छान वासही सुटला आहे. आता त्यात आपण वेलची आणि बदाम टाकून घेऊ. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen. आपली बर्फी आता चांगली तयार आहे. आता आपण यामध्ये आपला पाक, जो प्रमाण आपण 1.5 वाटी साखर आणि अर्धाच वाटी आपण पाणी घेतलं होतं, तो आपण ह्याच्यात आता टाकून घेऊ. एक तारी पाक झाला पाहिजे चांगला. आता याला चांगला आपल्याला मिक्स करून घ्यायचं. बघत राहा Aku's Kitchen. मस्त खा, स्वस्थ राहा. बघत राहा Aku's Kitchen रविवार स्पेशल रेसिपी बेसन बर्फी, किंवा याला मोहनथाळसुद्धा म्हणतात. बर्फीला आपल्याला सारखं याला हलवत राहायचं आहे, नाहीतर जळायला नाही पाहिजे. आणि मंद आचेवर ठेवायचं, गॅस अजिबात मोठा करायचा नाही, नाहीतर जळण्याची शक्यता असते, नाहीतर मग त्या बर्फीला वास लागतो. त्याच्यामुळं सारखं हलवत राहायचं आणि मंद आचेवर ठेवायचं आहे गॅस, अजिबात हाय फ्लेम करायची नाही. बघत राहा Aku's Kitchen. आपली बेसन मोहनथाळ बर्फी आता जवळपास तयार झालेली आहे. एका ताटाला छान तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण आपल्याला बरोबर सेट करायचं आहे, म्हणजे त्याच्या चांगल्या वड्या पडतील. बघत राहा Aku's Kitchen. आपली बेसन मोहनथाळ बर्फी आपण या तूप लावलेल्या ताटामध्ये आपण बरोबर सेट केलेली आहे आणि याला आपण आता थंड होण्यासाठी ठेवून देऊ आणि नंतर मग ह्याच्या आपण वड्या पाडून घेऊ. नक्की आपण ही रेसिपी ट्राय करा, खूप छान रेसिपी आहे. थोडा वेळ लागतो पण खूप छान लागते. बघत राहा Aku's Kitchen. मस्त खा, स्वस्त राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. आपणा सर्वांचे खूप खूप मनपूर्वक आभार. फायनली आपली बेसन मोहनथाळ बर्फी तयार आहे. आता आपण छान त्याच्या वड्या पाडून घेऊ. फायनली आपली मोहनथाळ बेसन बर्फी तयार आहे. या लगेच या खायला आणि ही रेसिपी नक्की करून बघा, खूप छान आहे. धन्यवाद आणि आपले मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen.